हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला गवारीची अतिशय सोपी रेसिपी दाखवणार आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी केलीत की बस नेहमी या पद्धतीनेच गवार कराल याची मला गॅरंटी आहे, कारण रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि खायला अतिशय रुचकर आहे. त्यासाठी बघा इथे मी गवार साफ करून घेतली आहे. आधी गवार स्वच्छ धुवायची, त्यानंतरनं ती अशा पद्धतीने आपल्याला हाताने खुडून घ्यायची आहे. बघा जितके लांब लांब मी तुकडे केलेले आहेत तितके कसे तसे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर खूप मोठी गवार आवडत असेल खुडलेली तुम्ही तसंसुद्धा करू शकता किंवा यापेक्षा बारीक आवडत असेल तसंसुद्धा करू शकता. गवार थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. इथे मी कोथिंबीर, शेंगदाणे, खोबरं घेतले, त्याचबरोबर मिरच्या आणि लसूण घेतलाय. लसूण गावरान आहे, थोडा बारीकसुद्धा आहे आणि गावरान आहे, त्यामुळे मी साल काढली नाही आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साल ह्याची काढून घेऊ शकता. तर बघा एक एक करून हे सगळे जिन्नस मी आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेते. लसूण आपल्याला थोडा जास्त घ्यायचा आहे आणि मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हवं असल्यास तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं आलंसुद्धा घालू शकता. आता हे मी छान आधी मिक्सरला वाटून घेते. बघा पाणी घालूनच वाटायचे आपल्याला, छान बारीक पेस्ट करून घ्यायची एकदम. गरजेनुसार पाणी घालून मी हे वाटून घेतलेले आहे. चला लगेचच फोडणी करूया. बघा फोडणीसाठी इथे मी कढई ठेवली होती. आता कढईमध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार तेल घालून घ्यायचे. सुरुवातीला अगदी थोडं तेल घालायचं. बघा अर्ध्या पळीच्या आसपास मी इथे तेल घातले. तेलामध्ये हिंग आणि गवार घालायची. आता ही गवार हिंग घालून छान अशी परतवून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने गवार केल्यामुळे ना खायला खूप चवदार आणि अतिशय टेस्टी लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स असतात आणि रेसिपी थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेल्या असतात, तर त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. आता यामध्ये काहीतरी वेगळेपण आणण्याचं कारण एवढंच की नेहमीची तीस तीस गवार खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो आणि बऱ्याच ठिकाणी अशा हिरव्या वाटणातली गवारसुद्धा केली जाते, पण तरीही कंटाळलेले असतात, तर काहीतरी वेगळेपण किंवा आपण काय नवीन करू शकतो या भावनेतून फक्त ही रेसिपी केलेली आहे. बघा गवार मी आधी छान परतून घेतली, ती खायलासुद्धा खूप छान लागते नंतर भाजीमध्ये. आता गवार काढून घेतल्यानंतरनं यामध्ये पुन्हा मी दीड पळी इतपत तेल घातले. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त केलं तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला बारीक मोहरी घालायची आणि जिरं घालायचं. जिरं मोहरी छान अशी फुलून द्यायची आहे बघा. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. खूप मसाले वापरणार नाही होत आपण या रेसिपीसाठी.
अर्धा चमचा धना पावडर घातली आहे आणि हे सर्व मसाले छान एकजीव करून यात लगेचच वाटण घालून घेणार आहोत. बघा, इथे मी संपूर्ण वाटण यामध्ये अशा पद्धतीने घालून घेतलं. गॅस मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचेत आता. तर बघा, असं एकसारखं हलवत मी हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक मात्र नक्कीच करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण माझंसुद्धा चॅनल नवीन आहे आणि मला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. आता बघा, वाटण परतून झालं की यात मी गवार घालून घेतली. ही गवारसुद्धा या वाटणासोबत आपल्याला एक दीड मिनटं परतवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा, मी इथे गवारसुद्धा वाटणासोबत परतवून घेतली आहे. पाहू शकता तुम्ही, जवळपास एक ते दीड मिनटं झालंय ही गवार आपण परतवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास अशी घट्ट गवार खायची असेल थोडासा पाण्याचा हात मारा आणि झाकण ठेवून अशीच शिजू द्या. तुम्हाला सुक्या गवारीची भाजी, वाटणातली सुक्या गवारीची भाजी मिळेल. ही भाजीसुद्धा भाकरीसोबत खायला खूप जास्त छान लागते. पण आज मी तुम्हाला पातळ भाजी दाखवतीये, म्हणजेच कालवण दाखवतीये गवारीचं. तर त्यासाठी बघा, मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून यामध्ये मी पाणी घालून घेतलं. कोमट पाणी घालायचं आहे आपल्याला, अगदी रूम टेम्परेचरवरचं नाही घालायचं, शक्यतो कोमट पाणी वापरा. आता बघा, इथे मी पाणी गरजेनुसार घालून घेतेय. गवार शिजायला सुद्धा थोडं पाणी लागणार आहे, पण खूप जास्त पाणी लागत नाही गवार शिजायला. त्यामुळे तुम्हाला जितकी पातळ भाजी हवी आहे त्यानुसारच तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता ही भाजी मी भातासोबत आणि भाकरीसोबत सुद्धा खाणार आहे. त्याचबरोबर ही भाजी आमच्या घरामध्ये भाकरीसोबत चुरून खायला आवडते, त्यामुळे थोडी पातळ धरली आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने पाण्याचं प्रमाण ठरवा. आता इथे बघा, मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घेतले. आता आपल्याला झाकण ठेवून ही गवार मस्त अशी शिजू द्यायची आहे. तर बघा, इथे मी झाकण ठेवते आणि एक दोन तीन मिनटं वाफ काढून घेते. तर पहा, गॅस बारीक होता, बारीक गॅसवरती एक दोन मिनटं मी छान अशी वाफ काढून घेतली आहे. गवारीला छान उकळीसुद्धा आलेली आहे, पाहू शकता तुम्ही, आणि हिचा रंगसुद्धा थोडा चेंज झालेला आहे. झाकण न ठेवता सुद्धा तुम्ही गवार शिजवू शकता, पण तसा खूप वेळ जातो, त्यामुळे झटपट जर करायची असेल तर अशा पद्धतीने झाकण ठेवूनच गवार शिजवून घ्यायची आपल्याला.
तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला अजून कळवलं नसेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. रेसिपी कशा वाटतात ते ते सुद्धा मला कमेंट करून सांगत जा. तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. पहा, आपली मस्त अशी गवारीची भाजी तयार झाली आहे. खूप छान लागते. भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा. अतिशय रुचकर, चविष्ट अशी ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी गवार कशी करायची ते सुद्धा मी शेअर केलेले आहे आणि भरपूर रेसिपीज शेअर केलेल्या आहेत आपल्या या चॅनलवरती सुद्धा. त्यामुळे जर नवीन असाल तर नक्की एकदा चेकआउट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जर अशा रेसिपीज पाहायला आवडत असतील तर त्यांनासुद्धा माझा व्हिडिओ नक्कीच रेकमेंड करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.